एकदा की नाही एक व्यक्ती अजगर पाळतो आणि त्याची फारच काळजी घेत असतो. अगदी रात्री झोपतानाही शेजारी घेऊन झोपतो. परंतु रात्री एक विलक्षण गोष्ट घडत असते. तो अजगर स्वतःचं शरीर अगदी शक्य तितके ताणत असतो. हे सर्व पाहून तो माणूस एका महात्म्याकडे जाऊन व्याकुळतेने विचारतो की त्याची अशी अवस्था पाहवली जात नाहीये, काय करावं? तर ते महात्मा सांगतात की अरे, आत्ता तो आकारानं लहान आहे, तुझ्या शरीराचं माप घेतोय. ज्या दिवशी तुला गिळू शकेन असं त्याला वाटेल त्या दिवशी तो तुला गिळून टाकेल. तेव्हा वेळीच तू त्याला ठेचून काढलं पाहिजेस. बांगलादेशात हिंदूंवर सुरू झालेले अत्याचार, पाकिस्तानात घटलेली हिंदूंची संख्या, ह्या सर्व गोष्टी पाहता अजगर पाळणाऱ्या व्यक्तीसारखं गाफील न राहता वेळीच जागं झालं पाहिजे.